नमस्कार मित्रांनो, आजचा थोडा विषय वेगळा आहे. तर एक मुलाची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. एक मुलगा शहरात राहत होता, मुंबईमध्ये समजा तो राहत होता. चांगला मुलगा, त्याचं लक्ष अभ्यासात आणि घरात, असा मुलगा, कोणामध्ये मिक्स होणारा नाही, वाईट गुणांचा नाही, एकदम चांगला मुलगा, दिसायला बी व्यवस्थित होता. 25 वर्ष वय होतं त्याचं. आणि नंतर 25 वर्ष वय म्हणजे शिक्षण वगैरे पूर्ण झालं आणि मग तो नोकरीला जायचा, कामाला जायचा आणि घरी यायचा, असा प्रकारचा मुलगा होता तो. कोणाच्या अध्यात नाही, मध्यात नाही, शांत स्वभावाचा, असा चांगला मुलगा होता, चांगल्या स्वभावाचा मुलगा होता, सुशिक्षित होता. पण काय झालं एक दिवस तो, आणि तो आता व्यायामाची पण त्याला आवड होती. रोज सकाळी तो धावण्यासाठी जायचा, जॉगिंगला रोज सकाळचा जायचा. तर असाच एक दिवस म्हणजे त्यावेळी लवकर उठतो, माझ्या लवकर जॉगिंगला जाता म्हणजे लवकर उठतात मुलं किंवा माणसं ज्यांना जायचं असेल. तर तो एक दिवस असाच रोज सकाळी 5च्या मानाने उठायचा आणि जॉगिंगला हायवेच्या बाजूला जायचा. तर असाच तो जाता जाता ते कसं घडलं तुम्हाला, तर त्यानंतर काही दिवसांनी ती गोष्ट मी तुम्हाला नंतर सांगतो. त्या काही दिवसांनी त्या मुलाला आजारपण आलं. आजारपण आलं तर त्या डॉक्टरला वगैरे दाखवण्यात आलं, पण डॉक्टरने सांगितलं ह्याला काहीच आजार नाहीये. गोळ्या औषधं सगळं देऊन सुद्धा त्याचे रिपोर्ट वगैरे काढले, पण त्याला काही आजार नव्हता. पण तो हळूहळू खंगत गेला, त्याची तब्येत बिघडत गेली. मग रोग काय तो कळायचाच नाही डॉक्टरांना. सगळे रिपोर्ट काढले, ब्लड रिपोर्ट वगैरे जे जे काय असतील आवश्यक ते सगळं करून झालं. आणि मेन मुलगा बिनव्यसनी होता, अध्यात नाही कोणाच्या मध्यात नाही, अशा प्रकारे प्रामाणिक चांगला मुलगा होता, शांत स्वभावाचा. पण हळूहळू त्याला तो आजार झाला, कुठला आजार तो समजला नाही, पण तो खंगत गेला. मग त्याला खाण्याची इच्छा नाही व्हायची, तो मुळे हळूहळू बारीक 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 होत गेला आणि एक दिवस तो वारला बिचारा. तर त्याच्या त्या काय झालं, त्याच्या आई वडिलांना टेन्शन आलं. ते म्हणलं एवढा चांगला मुलगा, व्यायाम वगैरे करणारा, रोज सकाळी धावायला जाणारा, जॉगिंगला जाणारा, आणि काय हे झालं, आजारपण पण काय समजत नव्हतं, फक्त तो खंगत गेला, म्हणजे खायचाच नाही तो, अशा प्रकारे त्याची तब्येत बिघडत बिघडत जाऊन तो तरुण मुलगा शेवटी वारला. तिच्या आई वडिलांना खूप टेन्शन आलं, कशामुळे झालं, तरुण मुलगा घरातला, त्या कोणाला पण येणारच ना. शेवटी त्या लोकांनी बरेच चौकशी करायला सुरुवात केली की ह्याच्या मागे कारण काय असेल. पण तो मुलगा गेल्यानंतर त्यांनी चौकशी सुरुवात केली. खरं म्हणजे आधी जर केलं असतं तर कदाचित फायदा झाला असता, पण त्यांना तो कसा आहे, तो आपल्याला ज्या गोष्टीची माहितीच नसते, ज्या गोष्टी कधी आपण ऐकलेल्या नसतात किंवा ज्या गोष्टीवर विश्वास नसतो, तर आपण त्या बाबतीत कशाला धावपळ करणार ना. ते म्हणाले असं खरोखर काहीतरी आजार असेल, फक्त त्याचं निदान झालं नाही एवढंच, त्यामुळे तो गेला असेल. पण कोणीतरी त्याला ना, त्यांच्या नातेवाईकांनी म्हणलं तुम्ही अशी बाहेरची पण चौकशी करा, कारण भूता खेताचाही प्रकार असू शकतो, त्याला जर तसं काहीतरी झालं असेल त्यामुळे. पण तो आता मुलगा जिवंत नव्हता, तर आता चौकशी तरी काय कोणाकडे करणार आणि काय करणार, कारण तो प्रत्यक्ष तो मुलगाच तिथे नाही. मग त्यांनी एक बाई होती जी जी आत्म्यांशी बोलायची, भूतांशी बोलायची, अशा प्रकारची ती होती. तिला त्याचं ज्ञान होतं, ती साधना तिने खूप केलेली होती, त्यामुळे तिच्याकडे ती शक्ती होती का ती बोलू शकायची. तर तिने मग हे लोक जाऊन त्याचे आई वडील वगैरे सगळे जाऊन तिला भेटले आणि तिला सांगितलं, आमचा मुलगा एवढा चांगला मुलगा, व्यसन नाही कसलं, 25 वर्षाचा तरुण मुलगा, व्यायाम वगैरे करणारा, आणि त्याला काय हार्ट अटॅक वगैरे पण काय आला, कुठलाही आजार नव्हता. डॉक्टरांनी सगळं निदान केलं पण काहीच त्याच्यामध्ये मिळालं नाही आणि तो बिचारा असा खंगत खंगत गेला. तर काय कारण असू शकतं, आम्हाला जरा कळलं असतं तर बरं झालं असतं. तर मग तिने काय केलं, ती तुम्हाला माहित आहे त्या लोकांची ती एक साधना असते, ती साधना करून ते त्याला बोलवू शकतात, त्या आत्म्याला जो गेलाय त्याला बोलवू शकतात. तर ती या बाईने तसंच केलं, त्याला बोलवलं. जेव्हा ती साधना केली, ती ध्यानामध्ये गेली आणि तिने त्याला बोलवलं. ते बोलवल्यावर असे जे आत्मे असतात ना ते ताबडतोब येतात, कुठलेही आत्मे, जसं तुम्ही त्याला नाव घ्याल तसं तो येऊ शकतो. पण त्यासाठी ती काय करते, तो कसा दिसतो हे सांगावं लागतं. त्याच्या जे पॅरेंट्स आलेले असतात, पालक आले त्यांना सांग, नाही तर काय होतं कधी कधी दुसरे पण आत्मे येतात. आत्म्यांची म्हणतात ना संख्या कमी नाही, अशा प्रकारे सध्या झालेलं आहे. म्हणजे आत्मे खूपच त्यांची संख्या वाढत आहे. म्हणजे मी आजूबाजूला जर त्या त्या टाईपची बाई असेल जिने साधना करते वगैरे, तर तिला ते दिसतात सहजपणे, पण इतर लोकांना दिसत नाही एवढं. तर त्यांनी ते बोलवल्यावर तो आला, मग त्यांनी सांगितलं असं असं ह्याचं नाव नाव त्यांनी सांगितलं, मग तो दिसायला कसा आहे ते सांगितलं वगैरे. म्हणजे ती मग त्याचे पालक बोलले हा हाच आमचा मुलगा आहे म्हणून. मग त्यांनी त्या मुलाला विचारलं, बाबा तू काय कारणामुळे तू गेलास, तुझं कारण का अजून काय कळलेलंच नाही. डॉक्टर म्हणायचे तुला काय रोग नाही आहे आणि तू चांगला तरुण मुलगा होतास आणि अशा प्रकारे गेलास, ते तुझ्या आई वडिलांना खूपच दुःख झालं आहे आणि ते आलेले आहेत. मग तो मुलगा म्हणजे मी तुम्हाला सांगितलं असेल, तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहिले असेल तर आपण जसे आहोत ना मृत्यूच्या अगोदर, आता म्हणजे जसे आहोत तसे मृत्यूच्या नंतर असतो. त्याच वासना, तेच मोह, सगळ्या गोष्टी तशाच असतात. आपण म्हणजे ते लोक सुद्धा विचार करू शकतात त्या शरीर, त्याचे शरीर नसून सुद्धा अशा प्रकारेच असतं, फक्त शरीर नसतं एवढंच. आणि त्यामुळे त्यांची पंचायत जास्त का होते. आज जसं आपल्याला आता इच्छा आहे का बाबा ओबेरॉय मोठा मुंबईला माहिती आहे, मोठा ओबेरॉय हॉटेल आहे किंवा ते ताजमहल हॉटेल आहे, त्याच्यामध्ये ताज हॉटेल आहे, त्याच्यात जाऊन चहा पिण्याची जर आपल्या इच्छा तर आपण कधीतरी पैसे घे म्हणून जाऊन ये, चला 400 रुपये चहा असेल तर मी पिईन, आपण जाऊन ती इच्छा पूर्ण करतो. पण त्या लोकांना त्यांच्या इच्छा पूर्णच करता येत नाही. म्हणजे वासना आहे, मोह आहे, सगळ्या गोष्टी आहे, इच्छा आहेत, पण शरीर नाही. त्यामुळे त्यांची खूप पंचायत होते, त्यामुळे ते भटकत असतात. ते शरीर मिळण्यासाठी ते त्यांची धावपळ खूप असते.
तर त्या पण काही जे चांगले आत्मे असतात ते नाही मिळालं तर तसेच राहतात. म्हणजे ज्यांचा कंट्रोल होत नाही स्वतःवर, जसं या आता आपल्या या जगात सुद्धा ज्या माणसांना कंट्रोल होत नाही तो शेवटी काही करतो. तर त्याला जर पैसा पाहिजे असेल आणि त्याला खूपच आवश्यक वाटलं, तो एखाद्याला मारून पण टाकेल आणि किंवा दरोडा घालेल कुठेतरी, म्हणजे त्याचा कंट्रोल नाही मनावर, कंट्रोल सुटतो त्याचा. तसे त्यांच्या बाबतीत पण असतं. त्यांना जेव्हा असं इच्छा होते खूप, काय मला मला हे पाहिजे, मला हे खायचं आहे, ते त्यांना शरीर पाहिजे असतं. मग ते लोक अशी शरीरं शोधत असतात, काही जे आत्मे असतात ते, आणि मग एखादा मिळाला का त्याच्यात प्रवेश करतात. तर तो मुलगा काय म्हणाला, काय तो रडायला लागला. तो म्हणाला मलाही त्यावेळी त्यालाही कळलं नव्हतं जेव्हा तो माणूस म्हणून होता त्यावेळी, पण त्यानंतर त्याला कळलं, ते त्यांनी सांगितलं. तो म्हणाला मी रोज धावण्यासाठी हायवेच्या बाजूला हायवेवर जायचो. तर एक दिवस धावता धावता त्याला लघुशंका करायची वाटली, म्हणून तो एका ठिकाणी बघितलं, त्यांनी तर 4-5 माणसं तिथे लघुशंका करत होत्या, म्हणजे लघवीला करत होते. तर तो म्हणाला तिथे जाऊन आपण करूया, इतर ठिकाणी घाण केलं तर उलट पोलीस वगैरे असतील तर पकडतील किंवा ते घाण चांगलं नाही असं, म्हणजे चांगला माणूस असल्यामुळे त्याने चांगल्याने विचार केला. पण काय झालं, तो ज्या माणसं जिथे करत होती लघुशंका तिथेच गेला, त्यांच्या बाजूला जाऊन करत होता आणि ते माणसं त्याच्याशी बोलत होती, काय ना काय त्याला विचार लागले, तुम्ही रोज येता का इकडे, का व्यायाम करायला, धावायला, हे ते काय ना काय विचार लागले. तो पण त्यांच्याशी बोलत राहिला आणि तिथेच तो फसला. आता हे काय खरं बघायला गेलं तर त्याला तरी आपण काय दोष देणार, ही कोणालाच गोष्टी माहित नसतात. तो जो स्पॉट होता जिथे ते लघुशंका करत होती माणसं, तिथे ऍक्सिडेंटने बरीच माणसं मेलेली होती आणि त्याच्यातली जी लघुशंका तिथे करताना दिसत होती त्याला, ती सगळी मेलेली माणसं होती. तर ते करताना आता ह्याला तर माणसासारखे माणसं दिसले म्हणून तो पण गेला, त्याला काय माहित हा स्पॉट असा ऍक्सिडेंटचा आहे काय ती भूतच आहेत. आता जर आपल्याला माणसासारखा माणूस दिसला तर आपण थोडं संशय घेणार आहोत. तो बिचारा गेला, त्यांनी तशीच लघुशंका केली आणि बोलला, तिथे तो फसला. त्याच्या बाजूला गेल्यामुळे तो त्यांनी त्याला बरोबर आपल्या कब्जात घेतला आणि त्याच्या शरीरात प्रवेश केला. म्हणजे किती आश्चर्यजनक घटना आहे बघा. त्याला बिचारायला माहित नाही, तो लघुशंका करायला गेला तिथे आणि म्हणजे जी जे आत्मे असतात ते कुठल्या प्रकारे आपल्या शरीरात घुसतील आपल्याला माहिती नसतं. आणि त्यानंतर ते 5-6 जण तरी होते त्याच्या शरीरात घुसले असं त्यांनी नंतर सांगितलं आणि त्यांनी शेवटी त्याला आपल्या बरोबर नेलं. ह्या आत्म्यांचं एक असंच असतं, काय ते लोक होत आहे पर तुम्हाला जिवंत ठेवत नाही, ते तुम्हाला होत आहे म्हणजे ज्याच्या घुसेल त्याच्या तो कसा मरेल हेच बघत असतात ते. म्हणजे त्यासाठी तुम्हाला तसा एक चांगला मांत्रिक मिळाला पाहिजे किंवा तशी माणसं जी असतात जी उतरवणारी असतात. पण ह्यांना त्या बाबतीत डाऊटच आला नाही का तो तसे ह्याच्या शरीरात तशी कोण घुसले असतील म्हणून आत्मे, असं त्यांच्या घरातल्यांना पण डाऊट आला, त्याला स्वतःला पण काय कळलं नाही ते, कारण तो काही विचित्रपणा असा करत नव्हता, फक्त तो खात नव्हता.
त्यामुळे त्या लोकांना ते कळलंच नाही प्रकार तो, आणि शेवटी तो बिचारा मुलगा गेला. तर इथे मला तुम्हाला सांगायचं आहे का ह्या गोष्टी खरं बघायला आपल्या हातात नाही. आपल्या हातात फक्त एकच गोष्ट आहे, ती म्हणजे हे आपल्या शरीरात घुसू नये यासाठी आपण काय केलं पाहिजे. यासाठी आपण एक संरक्षण कवच आपल्या भोवती तयार करायचं असतं, ज्याला ऑरा बोलतात. तो ऑरा जर तुमचा स्ट्रॉंग असेल तर अशा प्रकारचे आत्मे आपल्या शरीरात घुसू शकत नाहीत, मग ते कुठल्याही प्रकारचं असला तरी. तर तो ऑरा तयार करणं आपल्या फक्त हातात आहे, इतर गोष्टी आपल्याला समजू शकत नाही. कारण तुम्ही अशा सत्य घटना भरपूर ऐकल्या आहेत ह्या बाबतीत आणि सगळ्यांमध्ये तसंच झालंय, त्या लोकांना कळतच नाही. कारण तो आपण पण कोणालाही कळणार नाही, कारण ते माणसासारखी माणसं असतात आणि अचानक आपल्या शरीरात प्रवेश करतात किंवा अचानक ते दिसत पण नाहीत. आपण त्या मार्गाने जात असतो आणि आपल्या शरीरात प्रवेश करतात. मग आपल्याला ते आपण कसं त्यांना रोखणार ना? तर त्यांना रोखू फक्त आपला हा ज्याला मी ऑरा बोललो तोच रोखू शकतो. आणि तो ऑरा तयार होतो फक्त चांगल्या विचाराने. चांगले विचार म्हणजे जसं नामस्मरण मी म्हणेन, नामस्मरण रोज करणं खूप आवश्यक. तुमच्या देवाची जी तुम्ही भक्ती करत असाल त्याचं भक्ती करा, त्या पूजा करताना रोज नामस्मरण करा, रोज नामस्मरण करा, तेव्हा तो ऑरा हळूहळू तयार होतो, ज्याला संरक्षण कवच म्हणता येईल, आणि ते स्ट्रॉंग तयार होतं. देवाचं नामस्मरण करा, मंत्रोच्चार करा, जे कुठलाही मंत्र घ्या, ओम नमः शिवाय, रामकृष्ण हरी, कुठले मारुती स्तोत्र म्हणा, हनुमान चालीसा म्हणा, रोज देवीचं कुठले स्तोत्र म्हणा का, कारण हे आहे कसं आहे माहिती आहे, हाच एकच उपाय याच्यावर आहे की तुम्ही ती तुमच्या शरीरात घुसणार नाहीत. आणि असं नाही का प्रत्येकाच्या शरीरात घुसतात असं नाही ना, पण कोणाचे घुसतात हे तर खरं आहे, हे तर आपण बघितलेलं आहे, आपण नाही म्हणू शकत नाही. संतांनी पण लिहिलंय का भूत योनी आहे म्हणून, म्हणजे माणसं मेल्यावर बरीचशी ही भूत योनीत जातात, त्याच्यामध्ये आत्महत्या करणारा तर 100% भूत योनीत जातो, ऍक्सिडेंट मध्ये जातात माणसं, त्याच्यातली पण बरीचशी भूत योनीत जातात. कोण जात नाही, ज्याची अपेक्षा कमी आहे, जसे संत लोक, साधू लोक, ज्यांच्या अपेक्षा नाहीत, आपल्याला हे पाहिजे ते पाहिजे, मी घर बांधेन, माझ्या मुलांना नोकरी पाहिजे, कसलाच अटॅचमेंट नाही, ते लोक सरळ वरच्या लोकात जातात, ते खाली थांबतच नाहीत पृथ्वीवर. तुमच्या जेवढ्या तीव्र इच्छा तेवढे तुम्ही इथेच राहणार मेल्यानंतर सुद्धा. म्हणून जेवढा तुम्ही इच्छा कमी कराल तेवढा पुढे म्हणजे मरणानंतरचं जग सुद्धा असतं, आणि ते आपण दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. ते असतं जग आणि तिथे आपल्याला जावंच लागतं. म्हणून तुम्ही एक गोष्ट करायला पाहिजे, जर असे आत्मे आपल्या शरीरात घुसू नये म्हणून आपला ऑरा स्ट्रॉंग केला पाहिजे, ज्याला संरक्षण कवच म्हणता येईल. ते फक्त नामस्मरणाने होतं, मंत्रोच्चाराने होतं.
त्याच्याशिवाय मेडिटेशनने होतं. या तीन चार गोष्टीमुळेच फक्त तो ऑरा स्ट्रॉंग होतो आपला. त्या इतर काही मार्गच नाही त्याला. म्हणजे देवाची भक्ती महत्वाचीच आहे. तुम्ही काही म्हणालात तरी, तुम्ही कुठल्याही देवाचं नाव स्मरण करा, तुमच्या गावच्या देवाचं करा, तुमचं कुलदैवत असेल त्याचं करा, तुम्ही रोज घरात जो काही फोटो असेल कुठल्याही देवाचा किंवा मूर्ती जे काय असेल ते त्याचं नामस्मरण करा. एक 15-20 मिनिटं बसून तिथे जिथे पूजा करता तिथे नामस्मरण रोज करणं खूपच आवश्यक आहे. आता काय झालं, आपण बघतो फक्त असे पाया पडतात देवाच्या आणि निघतात, ह्यांनी काय होणार नाही, याचा काय फायदा होत नाही. देव प्रसन्न पण होणार नाही, तुमचा ऑरा पण स्ट्रॉंग होणार. नुसतं असं केलं म्हणजे त्याला क्षणभरच म्हणायला पाहिजे, असं केलं काय चाललंय, त्यांनी काही फायदा होत नसतो. तुम्हाला नामस्मरण रोज केलंच पाहिजे. मग तुम्ही ते आंघोळ झाल्यावर 5, 10, 15, 20 मिनिटं करा, संध्याकाळी कामावरून आले किंवा घरी असाल तर करा, किंवा मधी रात्री झोपते वेळी करा. रात्री झोपते वेळी करा तर तो खूपच पॉवरफुल असतं ते, कारण त्यावेळी आपण एक झोपेच्या स्थितीमध्ये असतो त्यावेळी, त्यामुळे आपलं अंतर्मन जागृत असतो, तर त्याच्यामुळे ऑरा लवकर स्ट्रॉंग होतो. सकाळी उठल्या उठल्या आपण अंथरुणावर नामस्मरण केलं तर चालू शकतं, त्याने काही नुकसान होत नाही. नामस्मरणाला कुठलाही नियम नाहीये, तुम्ही कधीही करू शकता नामस्मरण. जसे आपले संत कायम दिवसभर नामस्मरण करत राहायचे, तर तसं आहे, पण ते करणं खूप आवश्यक, नाही तर हे कधीही घडू शकतं. जास्त करून मुंबईसारख्या धावपळीच्या ठिकाणी कमी घडतात या गोष्टी, पण गावाच्या साईडला जिथे एकांत असतो, दुपारच्या वेळी, रात्रीच्या वेळी त्या लोकांची पॉवर खूप वाढते त्या आत्म्यांची. तर तेव्हा जर आपला संरक्षण कवच जर मजबूत असेल तर आपल्याला ही आत्मे आपल्या शरीरात घुसू शकत नाहीत. ते संरक्षण कवच फक्त नामस्मरण, मंत्रोच्चार, मेडिटेशन यानेच ते स्ट्रॉंग होत असतं. तर ते जर तो आपल्याला हे बनवणं खूपच आवश्यक असतं, कारण भविष्यात काय घडेल आपल्याला माहीत नसतं. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे माझं हे भाषण ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.